21 सप्टेंबर जागतिक अल्झायमर दिन निमित्त अल्झायमर समजून घेऊया. अल्झायमर हा मेंदूशी संबंधित विकार आहे. तो हळूहळू स्मरणशक्ती, विचारशक्ती, भाषा, निर्णयक्षमता आणि दैनंदिन कामे करण्याची क्षमता कमी होत जातात. वय वाढल्यावर सर्वसामान्य विसरभोळेपणा आणि अल्झायमर या दोन गोष्टी वेगळ्या असतात. अल्झायमर हा डिमेन्शियाचा सर्वात सामान्य प्रकार आहे.
कारणे, कॉजेस. अल्झायमरचे नेमके कारण सांगता येत नाही, पण काही घटक महत्त्वाचे मानले जातात. जनुकीय, जेनेटिक फॅक्टर्स. काही लोकांमध्ये कौटुंबिक अनुवांशिकतेमुळे धोका जास्त. मेंदूतील मुख्य बदल, ॲमिलॉइड प्लाक्स. मेंदूच्या पेशींमध्ये बीटा ॲमिलॉइड नावाचे प्रथिन असामान्य पद्धतीने साठते. या गाठींमुळे मेंदूतील पेशींचा एकमेकांशी संपर्क तुटतो. न्यूरोफायब्रिलरी टँगल्स. टाऊ नावाचे प्रथिन पेशींमध्ये गुंतागुंतीचे वाकडे तिकडे गाठी स्वरूपात तयार होते. त्यामुळे पेशींतील पोषण व संदेशवहन व्यवस्था कोसळते. सिनॅप्स नाश. न्यूरॉन्समधील मेंदूतील मज्जापेशींमध्ये संपर्कबिंदू म्हणजे सिनॅप्स. अल्झायमरमध्ये हे सिनॅप्स नष्ट होत जातात. त्यामुळे माहिती देणं घेणं कमी होतं. मेंदूचं आकुंचन. आजार जसजसा वाढतो तसतसा हिपोकॅम्पस म्हणजे स्मरणशक्तीसाठी महत्त्वाचा भाग आणि कॉर्टेक्स म्हणजे विचार, भाषा, निर्णयक्षमता यासाठी महत्त्वाचा भाग आकुंचित होतो. त्यामुळे मेंदूचे एकूण वजन कमी होते. दाह, इन्फ्लेमेशन. मेंदूतील प्रतिकारशक्ती पेशी म्हणजे मायक्रोग्लिया आणि ॲस्ट्रोसाइट सतत सक्रिय होऊन दाह निर्माण करतात. हा दाह न्यूरॉन्सच्या मृत्यूला गती देतो. वय 65 वर्षांनंतर धोका वाढतो.
इतर घटक: उच्च रक्तदाब, मधुमेह, मेंदूवरील दुखापत, धूम्रपान, व्यायामाचा अभाव. 2. लक्षणे. सुरुवातीला वारंवार गोष्टी विसरणे, वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवणे, योग्य शब्द उच्चारण्यास अडचण. मध्यम टप्प्यात स्थळ, काळ, वेळ, ठिकाण, माणसे याबाबत गोंधळ. दैनंदिन कामे करण्यात अडचण, वर्तनात बदल, चिडचिड, संशय, भीती, बेचैन, अस्वस्थता. शेवटच्या टप्प्यात संवाद साधण्याची क्षमता हरवते. चालणे, खाणे यासारखी मूलभूत कामेही करणे कठीण होते. ब्लॅडर कंट्रोल जातो. पूर्णपणे इतरांवर अवलंबून राहावे लागते. 3. निदान. वैद्यकीय तपासणी, मेडिकल हिस्ट्री, न्यूरोलॉजिकल एक्झाम्स, स्मरणशक्ती आणि विचारशक्ती तपासण्यासाठी चाचण्या, मेंदूचे scan, MRI, CT, PET scan. 4. उपचार. अल्झायमरचा संपूर्ण इलाज नाही, पण लक्षणे कमी करण्यासाठी उपाय उपलब्ध आहेत. औषधे: डोनेपेझिल, रिवास्टिग्मिन, मेमेंटाईन यांसारखी औषधे.
समुपदेशन व थेरपी. अल्झायमर रुग्णांसाठी मानसिक आधार देणे, भीती व संभ्रम कमी करणे, दैनंदिन जीवन कौशल्य टिकवण्यासाठी साधे उपाय शिकवणे, गोंधळ, चिंता किंवा चिडचिड झाल्यास शांत राहण्याच्या तंत्रांचा वापर शिकवणे.
आठवणी ताज्या ठेवण्यासाठी मेमरी थेरपी, फोटो अल्बम, संगीत थेरपी वापरणे. कुटुंबियांसाठी आजाराबद्दल योग्य माहिती देणे म्हणजे सायको एज्युकेशन. रुग्णाच्या बदललेल्या वागणुकीला समजून घेण्याची दृष्टी देणे. अपराधीपणा, राग, तणाव यावर चर्चा करून भावनिक आधार देणे. दैनंदिन काळजी घेताना करावयाचे उपाय, उदाहरणार्थ सुरक्षितता, औषधांची नियमितता, संवाद पद्धती शिकवणे. काळजीवाहकांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंट व कोपिंग स्ट्रॅटेजीज शिकवणे. केअरगिव्हर बर्नआउट टाळण्यासाठी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची जाणीव करून देणे. सपोर्ट ग्रुप्स किंवा इतर कुटुंबांशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून देणे. वापरले जाणारे समुपदेशन तंत्र: सायको एज्युकेशन म्हणजे आजाराची माहिती देणे, सपोर्टिव्ह काउन्सिलिंग म्हणजे भावनिक आधार, कॉग्निटिव्ह स्टिम्युलेशन थेरपी, खेळ, कोडी, चर्चा, गाणी यामुळे स्मरणशक्ती व संवाद सुधारण्यास मदत. रेमिनिन्सेस थेरपी म्हणजे जुने फोटो, गाणी, अनुभव आठवण, संवाद घडवणे. फॅमिली काउन्सिलिंग म्हणजे नातेसंबंध टिकवण्यासाठी व जबाबदाऱ्या वाटून घेण्यासाठी मार्गदर्शन. जीवनशैली: नियमित व्यायाम, पौष्टिक आहार, वाचन, मेंदूला सक्रिय ठेवणाऱ्या क्रिया. कुटुंबाचा आधार, रुग्णांना सुरक्षित आणि आधारदायी वातावरण. 5. प्रतिबंधक उपाय म्हणजे प्रिव्हेन्शन ऑर रिस्क रिडक्शन. तणाव नियंत्रण, झोप पुरेशी घेणे, शारीरिक आणि मानसिक व्यायाम, संतुलित आहार, धूम्रपान व मद्यपान टाळणे, सामाजिक संपर्क टिकवणे. म्हणजे अल्झायमर म्हणजे फक्त विसरभोळेपणा नाहीये, तर हळूहळू व्यक्तीच्या संपूर्ण जीवनावर परिणाम करणारा आजार आहे. तो वेळेत ओळखला तर लक्षणे कमी करता येतात आणि रुग्णाचं जीवनमान सुधारता येतं. अधिक माहितीसाठी संपर्क करा: Kohum Punarvasan Kendra, एनाम धामणी, सांगली, 9225822105, 8600601520.